विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई, आ जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, आ जय जय विठ्ठल रखुमाई, आ जय जय विठ्ठल रखुमाई, आ जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल
रखुमाई, जय जय गोपाल कुमार,
गोपाल कुमार, जय गोपाल कुमार,
गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमार, गोपाल कुमार,
गोपाल कुमार, गोपाल कुमार,
कुमाई,
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद.
द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे पृथासुतम्. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री शुक उवाच. वरीयान् एष ते प्रश्नः कृतो लोकहितं नृप. आत्मवित्सम्मतः पुंसां श्रोतव्यादिषु यः अपश्यताम् आत्मतत्त्वं गृहेषु गृहमेधिनाम्. आनंदकंद भगवान श्रीहरींच्या दिव्य कथेमध्ये तल्लीन होऊन सूतजी महाराज नैमिषारण्याच्या पावनभूमीमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादिक ऋषींना दिव्य अशा श्रीमद् भागवत कथेचं श्रवण करवतात. परमपावन आपल्या या श्री क्षेत्र पाथरवाडी नगरीमध्ये परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुवर्य श्री गुरु चैतन्यजी महाराज देगलूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने जगद्गुरु तुकोबाराय यांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव या सोहळ्याच्या अंगभूत आणि वैकुंठवासी सौभाग्यवती इंदुबाई बालाजी खंदाडे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त संपूर्ण खंदाडे परिवार व समस्त ग्रामस्थ मंडळी पाथरवाडी यांच्या वतीनं चालत असलेला Shrimad Bhagwat Katha ज्ञानयज्ञ संकीर्तन सोहळा, तुकोबारायांचं गाथापारायण आदी आदी सोहळा आपण गेल्या दोन दिवसापासून आजचा हा आपला तिसरा दिवस आपण साजरा करत आहोत. आपण कालच्यामध्ये कालच्या कथेमध्ये श्रवण करून आलो व्यासांनी केलेलं मंगलाचरण, सूत शौनकादिकांचा संवाद, सूतांचे प्रश्न, सु सूत महाराजांनी आपल्या सद्गुरूंची केलेली स्तुती, भागवताची उत्पत्ती, परीक्षितीचं जन्मकर्म चरित्र, परीक्षितीनं कलीचा केलेला निग्रह, परीक्षितीला ब्राह्मणाचा लागलेला शाप आणि शाप लागल्यानंतर सर्वसंग परित्याग करून प्रायोपवेश धारण करून गंगा नदीच्या पावन तीरावरती परीक्षिती आले आणि तेवढ्यामध्ये शुकाचार्यांचं आगमन झालं. इथपर्यंतचा कथाभाग आपण कालच्या चरित्रामध्ये श्रवण करून आलेलो आहोत. आपण काल श्रवण केलं की परीक्षितीला ब्राह्मणाचा शाप लागला. ब्राह्मणाचा शाप लागला, ऋषींचा शाप लागला हे जेव्हा कळालं तेव्हा परीक्षितीनं सर्वसंग परित्याग केला, राज्याचा त्याग केला, जन्मेजयाला राज्याभिषेक करून प्रायोपवेश धारण करून गंगा नदीच्या तीरावरती आला. बरं काय, अंतःकरणामध्ये वैराग्य धारण करून. आणि तो म्हणायला लागला की अरे काय भगवंताचे माझ्यावरती उपकार आहेत, माझ्याकडून अत्यंत नीच कर्म घडलं आणि त्या नीच कर्माची कर्माचं जे फल आहे ते भगवंत मला याच जन्मामध्ये देतोय.
शुक परीक्षिती महाराज म्हणतात, अहो मया नीच मनार्यवत्कृतम नीरागसी ब्रह्मणि गूढचेतसी ध्रुवंततो मे कृतदेव हेलनात् दुरत्ययं व्यसनन्नाति दीर्घात. अरे ज्या हाताने मी ब्राह्मणाची सेवा केली पाहिजे, ब्राह्मणाची पूजा केली पाहिजे, साधू संतांची ऋषीमुनींची ज्या हाताने मी सेवा केली पाहिजे, ज्या हाताने मी पुष्पाची माळा समर्पण केली पाहिजे, ज्या हाताने मी सुवर्णाची माला ऋषीमुनींना समर्पण केली पाहिजे, त्याच हाताने माझ्याकडून अत्यंत नीच कर्म घडलं. अरे एक मृत सर्प मी ऋषींच्या गळ्यामध्ये टाकला. पण बरं झालं की ऋषीपुत्राने मला शाप दिला, मी जे कर्म केले ना ते मला इथेच भोगायला मिळते. तेव्हा एक लक्षात घ्या, मनुष्याच्याकडून साधूचा चुकूनही अपराध घडू नये बरं काय. मुद्दामून तर घडूच नये, पण चुकून सुद्धा घडू नये बरं काय. आज परीक्षिती म्हणतो की बरं झालं की माझी चूक मला इथेच भरायला मिळते. तेव्हा अहो वयम धन्यतमा नृपाणाम महत्तमानुग्रहणीयशीलाः राज्ञांकुलं ब्राह्मणपादशौचात दूराद्विसृष्टं बत गर्ह्यकर्म. अत्यंत गर्ह्यकर्म माझ्याकडून घडलं, वैराग्य निर्माण झालं, सर्व संग परित्याग केला आणि गंगा नदीच्या पावन तीरावरती येऊन बसला बरं काय. आता सगळी प्रजा, सगळे ऋषी मुनी एकदम आश्चर्यचकित झाले की अरे एवढा मोठा महान राजा, ह्याला एवढं वैराग्य कसं काय निर्माण झालं? गंगा नदीच्या तीरावरती राजाला भेटण्याकरता अनेक आजूबाजूचे राजे येऊ लागले, आजूबाजूच्या राज्यातले मंत्रिमंडळ येऊ लागले, सगळे सोयरे येऊ लागले, ऋषीमुनी येऊ लागले. कोण कोण आलं हो राजाच्याकडे? भागवतात वर्णन येतं, अत्रिर्वसिष्ठश्च्यवनश्च रद्वान अरिष्टनेमिर्भृगुरंगिराश्च पराशरोगादिसुतोथ राम उतथ्य इंद्रप्रमदेद्मबाहो. राजा ज्या गंगा तीरावरती प्रायोपवेश धारण करून बसलाय ना, तिथे अनेक ऋषीमुनी आलेत बरं काय. वसिष्ठ, विश्वामित्र, च्यवन, शरद्वान, अरिष्टनेमी, भृगु, अंगिरा, पराशर, विश्वामित्र, परशुराम, उतथ्य, इंद्रप्रमद, मेधातिथी, देवल, भारद्वाज, गौतम आदी आदी ऋषी राजाच्या समोर येतात. राजा प्रत्येक ऋषींना चरणावरती पुष्प समर्पण करून महाराज नमस्कार करतो. प्रत्येकाला विचारतो की महाराज की माझा मृत्यू समीप आलाय, सात दिवसामध्ये माझा मृत्यू आहे, तेव्हा ज्याचा मृत्यू समीप आलेला आहे, जवळ आलेला आहे, अशा व्यक्तीनं काय केलं पाहिजे? कृपा करून मला भगवंताची प्राप्ती होईल अशी काहीतरी साधना सांगा, असं सगळ्या ऋषींना प्रार्थना करतोय. पण एकही ऋषी बोलत नाहीत बरं काय. का बोलत नाहीत हो? ऋषींना काही येत नाही म्हणून बोलत नाहीत का? अरे हे ऋषी कोणी सामान्य नाही. अत्री, नत्री इति अत्री, जो तीन गुणाच्याही पलीकडे गेलेला महात्मा आहे, सत्व रज तमाच्या पलीकडे गेलेला महात्मा म्हणजे अत्री. अहो यांचा काही अधिकार सामान्य आहे का हो? ज्यांच्या घरी प्रत्यक्ष भगवान दत्तात्रय अवतीर्ण झाले, हे कोणी सामान्य आहेत का? ब्रह्मा विष्णू महेश जगताचे मालक, पण या अत्री ऋषींच्या घरी बालक म्हणून जन्माला आले, हे कोणी सामान्य नाही आहेत बरं काय. अत्रीची पत्नी अनसूया ही काही सामान्य होती का हो? केवढी मोठी माता पतिव्रता होती. हे एक से बडकर एक अधिकारी महात्मे आहेत. तिचं अनुसया नाव नाही बरं काय, लोक अनुसया अनुसया म्हणतात, तिचं नाव अनसूया आहे. अनसूया, अन असूया बरोबर अनसूया. जिच्या ठिकाणी अजिबात असूया नाही तिला अनसूया म्हटलंय, ठीक नाही. आणि परमार्थामध्ये सगळ्यात घातक जर प्रवृत्ती दुसरी कुठली कोणती असेल तर ती म्हणजे असूया आहे बरं काय. असूया म्हणजे मत्सर, दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न होणं या प्रवृत्तीला असूया म्हणतात. परमार्थामध्ये सगळ्यात घातक प्रवृत्ती म्हणजे ही आहे. काही काही लोक बघा एवढे एकूण एकावरती जळतात, एवढे एकूण एकावरती असूया करतात की अरे बाप रे, बाजूच्या घरी गिट्टी येऊन पडली, वाळू येऊन पडली, लोखंड येऊन पडलं की ह्याच्या पोटामध्ये एवढं दुखतं की कितीही गोळ्या घेतल्या तरी ते पोट कमी होत नाही. कारण का, ते गोळ्याचं पोटच नसतंय, <laughs> ते मत्सराचं असूयेचं पोट असतं.
अशी वृत्ती परमार्थामध्ये सगळ्यात घातक आहे आणि ही वृत्ती जिच्याकडे नाही तिला अनसूया म्हणलं. मनुष्यानं अनसूया बनलं पाहिजे, मनुष्यानं अत्री बनलं पाहिजे, तेव्हा त्यांच्या घरी परमात्मा येतो, असाच येत नाही. आपल्याला वाटतं की परमात्मा आम्हाला का भेटत नाही, परमात्मा आपल्याकडे का येत नाही. अरे पहिल्यांदा आपण अत्री बनलं पाहिजे, पहिल्यांदा आपण अनसूया बनलं पाहिजे, है ना. त्या अकबर बिरबलाच्या कथेमध्ये कथा सांगतात, मी मागे तुम्हाला सांगितली असेल. अकबर बादशहा दरबारामध्ये बसला आणि बाजूला बिरबल होता. बिरबलाला प्रश्न विचारला बादशहानी की अरे बिरबला, काय म्हणे माझ्या सबंध शरीरावरती केस आहेत आणि माझ्या तळ हातावरती मात्र केस नाही आहेत, काय कारण आहे? आता बिरबलाने विचार केला काय उत्तर द्यावं ह्याला, काही प्रश्न करतो. पण बिरबल म्हणजे प्रत्युत्पन्नमती, हजर जबाबी होता, अत्यंत बुद्धिमान. तर बिरबलाने सांगितलं, राजा त्याचं कारण असं आहे की तुम्ही रोज दान देता म्हणे, तुमच्यासारखा दानशूर दुसरा कोणी नाही. ते दान देऊन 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 तुमच्या हातावरचे सगळे केस झडून गेले म्हणला. आता राजाला उत्तर आवडलं, राजा म्हणला वा वा छान उत्तर आहे म्हणले. पण राजानं लगेच दुसरा प्रश्न केला की ठीक आहे म्हणे, मी दानशूर आहे, मी दान देऊन देऊन माझे सगळे हातावरचे तळ हातावरचे केस झडून गेले, पण मी तुझ्याकडे पाहिल्यानंतर मला असं दिसतं की तुझ्याही सबंध शरीरावरती केस आहेत पण तळ हातावरती केस नाही आहेत, ह्याचं काय कारण आहे? त्यांनी सांगितलं, राजा हे बघा म्हणे, तुम्ही दान देऊन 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 तुमचे हातावरचे केस झडून गेले आणि माझे दान घेऊन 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 सगळे हातावरचे केस झडून गेले म्हणले. आता बिरबल म्हणजे हजर जबाबी, आता काहीतरी उत्तर द्यावं लागेल की. राजाला हेही पटलं, पण राजानं तिसरा प्रश्न विचारला की ठीक आहे म्हणे बिरबला, माझ्या हातावरचे केस दान देऊन देऊन झडले, तुझ्या हातावरचे केस दान घेऊन घेऊन झडून गेले, पण सभेमध्ये अनेक लोक बसलेले आहेत, त्यांच्याही तळ हातावरती केस नाही आहेत म्हणे, ह्याचं काय कारण आहे? आता बिरबलानं डोक्याला हात लावला, कसं तरी दोन उत्तर दिले होते, आता हे तिसरं काय उत्तर द्यावं?
पण बिरबल मात्र हुशार. बिरबलानं सांगितलं, हे बघा राजा, असे म्हणे त्याचं कारण तुम्ही दान देत होतात, मी दान घेत होतो, आणि हे बसलेले जे सगळे लोक आहेत ना, हे मी घेताना उगच्या उगत हात चोळत होते म्हणले. हे हात चोळण्याची जी प्रवृत्ती आहे हिला असूया म्हणतात बरं का. दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न होणं ह्याला असूया म्हटलं. आणि ती जिच्याकडे अजिबात नाहीये तिला अनसूया म्हणलं. अशी अत्री अनसूया वसिष्ठ महाराज, अहो काही सामान्य अधिकार आहे का हो? अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक असलेला श्री रामचंद्र प्रभू, आणि त्या रामचंद्र प्रभूंना महाराज तत्वज्ञान जे वसिष्ठ महाराज सांगतात ते इथे परीक्षितीच्या समोर आहेत बरं काय. हे कोणी सामान्य नाही आहेत. प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा ज्यांनी ज्ञान दिलंय असे वसिष्ठ महाराज आहेत. विश्वामित्र महाराज आहेत. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य ज्या विश्वामित्रामध्ये आहे ते विश्वामित्र वसिष्ठ परीक्षितीच्या समोर आहेत. हे सगळे एकाहून एक आहेत. ह्यांना काही उत्तर ज्या सात दिवसात ज्याचं मरण जवळ आलेलं आहे, ज्याचा मृत्यू समीप आलेला आहे, त्यांना काय करावं हे ह्यांना येत नाही म्हणून गप्प असं याचा अर्थ नाही आहे. ह्यांनी विचार केला आपण जर ह्यांना उत्तर दिलं तर एकट्या परीक्षितीचं कल्याण होणार आहे, पण आपण जर इथे काही क्षण जर थांबलो तर तेवढ्या थोड्या क्षणामध्ये, काही क्षणामध्ये इथे शुकाचार्यांचं आगमन होणार आहे. आणि शुकाचार्यांच्या मुखातून महाराज दिव्य असं श्रीमद भागवत मुखातून बाहेर पडणारे आणि ते श्रीमद भागवत जगताला प्राप्त होणार आहे. म्हणून जगताच्या कल्याणाकरता म्हणून या सगळ्या ऋषीमुनींना उत्तर येत असून सुद्धा हे कोणीही बोलत नाहीयेत. कारण का शुकाचार्यांना भगवंताची प्रेरणा झालेली आहे. शुकाचार्य निघालेत बरं काय, आणि सगळ्यांची पूजा करून सगळ्यांना प्रश्न विचारतो आहे. तेवढ्यामध्ये तत्राभवत भगवान व्यासपुत्रो यजुरुच्छ्रयागामटमानोनपेक्षः अलक्षलिंगो निजलाभतुष्टः वृतश्च बालैरवधूतवेषः तेवढ्यामध्ये काय झालं, अवधूत वेश धारण करून तत्राभवत भगवान व्यासपुत्रा. काय सांगितलं, शुकाचार्य आले म्हणून नाही, नुसतं शुकाचार्य आले बस असं म्हटलं नाही सूत महाराजांनी. तत्राभवत भगवान व्यासपुत्रा, भगवंतच व्यासपुत्राच्या रूपानं म्हणजे शुकाचार्यांच्या रूपानं आलेत बरं काय. शुकाचार्य म्हणजे प्रत्यक्ष भगवंतच आहेत. हे बघा, परीक्षितीवरती दोन वेळेला आपत्ती आली. परीक्षितीवरती कितीदा आपत्ती आली? दोन वेळेला. आणि दोनही वेळेला ब्राह्मणाकडूनच आपत्ती आली बरं काय. आणि दोनही वेळेला भगवंतानीच त्या आपत्तीचं निवारण केलं. पहिल्यांदा परीक्षिती जेव्हा गर्भामध्ये होता तेव्हा ब्रह्मास्त्राची बाधा झाली. कोणी केली होती ती? अश्वत्थामाने, तो ब्राह्मणच, द्रोणाचार्यांचा पुत्र. आणि मग त्या गर्भामध्ये सुद्धा भगवंतानंच त्याचं रक्षण केलं की नाही हो? आता ब्रह्मास्त्र सोडलं होतं म्हणून सुदर्शनानं भगवंतानं त्याचं रक्षण केलं. आणि शृंगी ऋषींचा शाप लागला है ना. आता वाणीचं वज्र सोडलं होतं ब्राह्मणानी. आता भगवंत विचार करतात, जर वाघ वज्र सोडले तर आता मला सुद्धा वाणीनंच त्याचं रक्षण केलं पाहिजे. म्हणून शुकाचार्य महाराज महाराज हे भगवंत म्हणजे शुकाचार्य हे वाणी न रक्षण करण्याकरता म्हणून परीक्षितीचं येतात. ते कसे होते? अलक्षलिंगहा. अलक्षलिंग म्हणजे का? स्त्री पुरुष भेद रहित. कालच परमपूज्य प्रातस्मरणीय हरिभक्तीपरायण प्रमोद महाराजांनी शुकदेवांचं चरित्र थोडक्यात सांगितलं की नाही. शुकदेव हे विषय जिणोनी जन्मले दादुले. शुकदेवांना ही स्त्री आणि हा पुरुष हा भेदच त्यांच्याकडे शिल्लक नव्हता.